नमस्ते, मी शीतल इंगळे, viraj aaicha ladka ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी शेव कांदा बनवणार आहे, त्याचं मी तुम्हाला साहित्य दाखवते. ती शेव घेतली आहे बघा, अशी जाडी शेव घेतलेली आहे. धनिया पावडर, कांदा लसूण मसाला, हळद आहे, गरम मसाला, जिरं तडक्याला, लाल तिखट आणि मीठ. आणि ह्याच्यामध्ये कांदा, टमाटर, अद्रक, लसूण हे सगळं वाटप केलेलं आहे. हे फक्त मी 2 चमचा टाकणार आहे. आणि हिंग आहे हे बघा. आणि फ्रेश क्रीम मार्केटमध्ये पण भेटते, पण मी घरात जमा करून आणि ठेवलेली होती, ते मॅश केले मी. आणि तडक्याला बघा, कढीपत्ता, कांदा, अद्रक लसणाची पेस्ट, एकच मिरची आणि टमाटर आणि कोथिंबीर सजवण्यासाठी. मी 2 चमचे तेल टाकणार आहे. तेल गरम झाले, जिरं टाकते. हे बघा, थोडंसं हिंग टाकते, लसूण टाकते, मिरच्या, आणि आता कांदा टाकते. कांदा फक्त मी एकच घेतलाय, चांगला असा मोठा असा, तेवढा असा कांदा घेतलाय मी वाटीभर. लाल झाला, आता मी टोमॅटो टाकते, हे बघा. हे मी सगळे मसाले टाकते. ह्याच्यात ना दही पण टाकतात काय काय जण, पण मी दही नाही टाकणार आहे, मी फ्रेश क्रीम टाकणार आहे. तर आपण फ्रेश क्रीमच टाकू. आणि तुम्ही पण एकदा जरा असं बनवून आणि बघा. आपलं वाटप पण झालं पाहिजे चांगलं. सोडले हे बघा, म्हणजे आपलं सगळं वाटप सगळं झालेलं आहे. आता ही फ्रेश क्रीम टाकलेली आहे. आणि फ्रेश क्रीमला हलवत राहा, त्या की आपण मलाई टाकलेली ना, त्याच्यामुळे म्हणजे आपली मलाई याच्यामध्ये चांगली होऊन जाईल.
आपण मलाई टाकलेली ना, त्याचा पूर्ण एक जीव झालेला आहे. हे बघा, पूर्ण अशी मिक्स झाली मलाई. हे बघा, दिसत नाही आहे मलाई. क्रीम टाकली ना तरी चालणार, असं काही नाही. आता हे ऑइल सोडलं ना, मग आपण पाणी वतणार आहे एक तांब्याभर. हे बघा, हा एवढं एक तांब्याभर मी पाणी वतणार आहे आणि चांगली उकळ आल्यावर मी शेव टाकणार आहे, ही शेव टाकणार आहे. हे बघा, आता ऑइल सुटायला लागले ह्याला. ऑइल सुटले आपलं. हे बघा, दिसलं का? आता मी कोथिंबीर टाकते थोडीशी. आता मी तांब्यावर पाणी टाकते. जेवढी तुमची शेव असेल ना तेवढ्या हिशोबाने पाणी टाका, का की हे शेव आहे ना पाणी खेचून घेतं. आणि मीठ चवीपूर्ण टाका, का की शेवमध्ये मीठ असतं. आम्हाला चपातीवर भाकरीवर खायला आवडतं, म्हणून त्या हिशोबानेच मी टाकणार आहे. तुम्ही पण त्या हिशोबाने. तरी मी एवढं पाणी ठेवले वाचून, कमी जास्त लागल्यावर टाकता येईल. अशी उकळी आलेली आहे. आता मी शेव टाकते. आता गॅस बंद करते आणि नंतर मी दाखवते तुम्हाला याच्या पुढचं. हे बघा, माझं शेव कांदाची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही बघा आणि भाकरीबरोबर खावा किंवा चपातीबरोबर खावा किंवा बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपाती, पुरीबरोबर हे तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकतात. हे बघा, कांदा आहे, टोमॅटो आहे. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.